नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, धनश्री सिव्हिल अकॅडमी या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्की मिळतील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
CDMA तंत्रज्ञान कशाशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक 1, मोबाईल फोन. चबाहार बंदर कोणत्या देशात आहे? पर्याय क्रमांक 3, इराण. द्वंद्व समासात कोणते पद महत्त्वाचे असते? पर्याय क्रमांक 4, दोन्ही. सध्या कितवी लोकसभा अस्तित्वात आहे? सध्या 18वी लोकसभा अस्तित्वात आहे. USB म्हणजे काय? पर्याय क्रमांक 2, युनिव्हर्सल सिरियल बस. ROM म्हणजे काय? पर्याय क्रमांक 2, रीड ऑनली मेमरी. राष्ट्रपतीची निवड करण्याच्या प्रक्रियेत खालीलपैकी कोणाचा सहभाग नसतो? पर्याय क्रमांक 4, विधान परिषद सदस्य. धर्मशाळा हा जिल्हा कोणत्या राज्यात आहे? पर्याय क्रमांक 1, हिमाचल प्रदेश. भारत चीन सीमा निर्देशित करणारी रेषा कोणती? पर्याय क्रमांक 3, मॅकमोहन लाईन. PV Sindhu कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय क्रमांक 3, बॅडमिंटन.